हाय फ्रेंड, माझं नाव प्रेरणा आहे. माझं वय 25 वर्ष आहे. माझं थोडं उशिराने लग्न झालं होतं. सुरुवातीला खूप चांगल्या मुलांचे स्थळं माझ्या हातातून निसटून गेले होते. यावेळी माझ्या घरचे व माझ्या मैत्रिणी मला खूप नावं ठेवली होती. शेवटी 24व्या वर्षी माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठ्या असलेल्या एका पुरुषाबरोबर माझं लग्न झालं होतं. त्याची मी दुसरी बायको होते. पहिल्या बायकोचं आणि त्याचं अजिबात पटत नव्हतं, म्हणून त्यांची फारकत झाली होती. लोकांना वाटायचं एवढ्या मोठ्या पुरुषाबरोबर हिने लग्न का केलं असेल, पण त्याचं कारण वेगळंच होतं. माझा झालेला नवरा किरण एका कॉलेजच्या लायब्ररीत कामाला होता. मी कॉलेजला असताना बराच वेळ लायब्ररीत जात असे आणि तिथेच आमच्या पहिल्या प्रेमाची सुरुवात झाली होती. त्यांचं लग्न झालेलं होतं तरीही तो मला फार आवडत असे. लग्नानंतर मला त्याने काही दिवस गावाकडे ठेवलं होतं. यामुळे मी माझ्या सासूबरोबर राहत होते. माझे सासरे काही दिवसापूर्वीच देवाघरी गेले होते. माझा नवरा दिसायला सावळा आणि चांगला जाडजूड होता. शिवाय माझ्यापेक्षा वयाने खूप मोठा होता. मी दिसायला खूप सुंदर व नाजूक होती. यामुळे मला त्याचा खूपच त्रास व्हायचा. पण हे मला कोणालाही सांगता येत नव्हतं. नशीब माझा नवरा रोज माझ्याजवळ नव्हता, नाहीतर मला आणखी खूप त्रास झाला असता. आमच्या गावाकडून त्यांचं कॉलेज बरंच दूर होतं. यामुळे 8 दिवस तो तिकडेच राहायचा आणि 8-10 दिवसांनी गावाकडे यायचा. 2 दिवस सुट्टी घेऊन तो थांबायचा. 2 दिवस तो आल्यावर खूपच मजा करून घ्यायचा. पण त्याच्यापासून मला खूप त्रास व्हायचा. या त्रासाबद्दल माझ्या एका डॉक्टर मैत्रिणीला मी विचारणाही केली होती. तेव्हा ती मला म्हणाली, काही दिवस तुला त्रास सहन करावाच लागेल, यामुळे थोडे दिवस तू सहन कर आणि वैवाहिक जीवनाचा आनंद घे. मला शंका होती की माझ्यापेक्षा मोठा असणारा नवरा नक्कीच काहीतरी औषध घेत असणारा. यामुळे 2 दिवस तो सारखं सोडत नसायचा. माझी सासूबाई थकली होती, यामुळे तिचं आमच्याकडे फारसं लक्ष नसायचं. काही दिवसांनी तो आठवड्यातून 2 दिवस ऐवजी 3 दिवस थांबू लागला. यामुळे माझा त्रास आणखी वाढू लागला. डॉक्टरांच्या सल्ल्याने मी काही गोळ्या औषधं घ्यायला चालू केली होती. यामुळे माझा पूर्वीपेक्षा त्रास थोडा कमी होत होता. मला त्रास होत आहे हे त्याला समजल्यावर तो जास्तच मजा मारून घ्यायचा. यामुळे माझी खूप बेजारी व्हायची. अखेर 2-3 महिन्यानंतर मला होणारा त्रास कमी होत गेला आणि आम्ही दोघे वैवाहिक जीवनाचा पुरेपूर आनंद घेऊ लागलो.